इंदिरा गांधी निवडणूक हरल्या त्याच्यानंतर त्यांनी जवळजवळ 1 लाखापेक्षा जास्त विरोधकांची धरपकड केली आणि देशामध्ये इमर्जन्सी लागू केली. मग त्या धरपकडीमधले सगळे राजकीय सामाजिक कार्यकर्ते वेगवेगळ्या न्यायालयांमध्ये गेले. तो म्हणजे एडीएम जबलपूर खटला. 5 न्यायाधीशांच्या पुढे हा एडीएम जबलपूरचा खटला चालला. या एडीएम जबलपूर खटल्यामध्ये ही जी काही लोकांची धरपकड झाली त्यांच्या मूलभूत अधिकाराबद्दल प्रश्न उपस्थित झाला की आमच्या मूलभूत अधिकाराचं सरकार संकोचन करतंय. त्यावरही सरकारचा युक्तिवाद असा होता की मूलभूत अधिकार म्हणजे काय आहे, आम्हीच संसदेनं संविधान निर्माण केलं, त्या संविधानामध्ये आम्ही मूलभूत अधिकार लिहिले, त्यामुळे मूलभूत अधिकार हे संसदेनं नागरिकांना दिलेलं एक बक्षीस आहे. 4 न्यायाधीशांना सरकारची बाजू योग्य वाटली. 5वे न्यायाधीश होते न्यायमूर्ती HR Khanna, प्रसिद्ध न्यायमूर्ती आहेत. HR खन्नांनी तो निकाल काय दिला त्यांनी, I dissent. मनुष्याला जे अधिकार असतात, विचार करण्याचा अधिकार, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, चांगल्या पद्धतीने आयुष्य जगण्याचं स्वातंत्र्य, हे त्याला सगळे अधिकार मूलभूत अधिकार म्हणून आपण दिले कारण तो मनुष्य आहे. आणि पार्लमेंटनी त्या अधिकारांचा ते लिखाण केलं आणि त्यावर केवळ एन्डॉर्स केलेलं आहे. मूलभूत अधिकार हे सगळे जन्मसिद्ध अधिकार आहेत, हे न्यायमूर्ती HR खन्नांनी त्या खटल्यामध्ये सांगितलं.